बीड प्रकरणामध्ये वेगवेगळे गौप्यस्फोट करून खळबळ उडवणाऱ्या Anjali Damania यांनी बीड प्रकरणी आणखी एक ट्वीट केलेला आहे आणि खळबळ उडवून दिलेली आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईमधील अलिशान हॉटेल पियुष इनचा फोटो दमानिया यांनी पोस्ट केलाय. Piyush Inn hotel civil surgeon doctor Ashok Thorat यांचा असल्याचा दावाही दमानिया यांनी केलाय. तसंच डॉक्टर अशोक थोरात यांची चौकशी व्हावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. याच डॉक्टर अशोक थोरात यांनी संतोष देशमुख यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन केलेलं होतं. Anjali Damania यांनी पुन्हा एकदा एक नवं ट्वीट करत आरोप केलेला आहे. दमानिया यांनी डॉक्टरवर आरोप केलेले आहेत. पियुष इन हे hotel civil surgeon doctor Ashok Thorat यांचा आहे असा दावा त्यांनी ट्वीट करत केलेला आहे. तसंच त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. संतोष देशमुख यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन डॉक्टर अशोक थोरात यांनी केलेलं होतं. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये अशोक थोरात यांचीही चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. तर दमानिया यांनी या प्रकरणामध्ये अनेकदा ट्वीट करून खळबळ उडवून दिलेली होती आणि आता या नव्या ट्वीटमुळे सुद्धा आता खळबळ उडाली आहे.
आहे ते हे करू शकतील याच्यात काहीच शंका नाहीये. म्हणून मी जेव्हा काल ट्विट केलं की पियुष इन नावाचं एक टोलेजंगी हॉटेल आहे अंबेजोगाईला, त्याचे मालक हे केजमध्ये एक मोठ्याच्या मोठं हॉस्पिटल आहे, ती त्यांची पत्नी चालवते. मग इतर त्यांचे जे पूर्ण मी डिटेल्स काढलेत ते हळूहळू आपण बाहेर काढूच. पण मुद्दा हा आहे की हे जे सगळे आहेत ना, ते सगळ्यांना खरं तर म्हणजे जे पोलिसांना आपण म्हटलं की सहआरोपी झाले पाहिजेत. आता बीडच्या रुग्णालयातले सिव्हिल सर्जन जर इतके भ्रष्ट असतील तर त्यांच्यावर गेल्या 4 वर्षात कारवाई का नाही झाली, हा मोठा प्रश्न आहे. की त्यांच्यावर चौकशी सुरू आहे पण त्या चौकशीचा अंत कधी होणार? तर म्हणून मी या सगळ्या डिटेल्स काढल्या आहेत की असे सिव्हिल सर्जन बीडमध्ये नकोत आणि यांच्या खाली वाल्मिक कराडला प्रोटेक्शन नको. म्हणून प्रश्न पडतो की संतोष देशमुख यांचं पोस्टमॉर्टम तरी योग्य दिशेने झालंय का?
Zee 24 taas.